तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 9839836838. राज्यात विधानसभा निवडणुकीबाबत सुरू झालेला रणसंग्राम अखेर बुधवारी थंडावला आहे. राज्यातील 288 विधानसभा मतदारसंघामधील मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आहे. आता 23 नोव्हेंबर रोजी येणाऱ्या निकालाकडे साऱ्यांचं लक्ष लागून आहे. सर्व उमेदवारांचं भवितव्य EVM मध्ये कैद झालं असताना राज्यात कोणाची सत्ता येणार आणि माझ्या विधानसभा मतदारसंघात कोण आमदार होणार म्हणून प्रत्येक कट्ट्यावर चर्चा सुरू झाली आहे. राज्यात काही संस्थांनी आपले एक्झिट पोल समोर आणले. तसंच कर्जत 189 मतदारसंघातही सोशल मीडियावर कोणत्या उमेदवार निवडून येणार म्हणून समोर आलंय. सुरुवातीपासून सर्वाधिक चर्चेत राहिलेल्या कर्जत खालापूर 189 या विधानसभा मतदारसंघात यावेळी कोण बाजी मारणार म्हणून लक्ष लागून आहे. लोकसभा निवडणुकीवर विधानसभा निवडणुकीची गणितं जुळवली गेली होती आणि त्यातूनच विधानसभा निवडणुकीची मोर्चे बांधणी सुरू झाली होती. गेल्या 30 वर्षात राज्यात सर्वाधिक मतदान या विधानसभा निवडणूक झाल्याचं आकडेवारीवरून समोर आलंय. त्यातच 288 विधानसभा मतदारसंघातून साऱ्यांचं लक्ष लागून राहिलेल्या कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचा देखील मतदानाचा टक्का यावेळी वाढलेला आहे. दरम्यान हा वाढलेला मतदानाचा टक्का कुणासाठी फायदेशीर ठरणार याची उत्सुकता असून दोन राजकीय पक्षात झालेली विभागणी ही देखील कुणासाठी फायदेशीर ठरणार म्हणून कर्जत विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळणार आहे. राज्यातून समोर आलेल्या एक्झिट पोलची सध्या जोरदार चर्चा असली तरी कर्जत मतदारसंघात वेगळीच चर्चा पाहायला मिळतीये. तिरंगी लढतीत आता कोण निवडून येणार म्हणून चर्चा आहे. महायुतीचे उमेदवार आमदार महेंद्र थोरवे यांच्या विरोधात खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीचे उमेदवार नितीन सावंत यांची मुख्यतः लढत होईल असं चित्र सुरुवातीपासून होतं. मात्र आता ही लढाई अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांची ऑटो रिक्षा विरुद्ध महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांचे धनुष्यबाण अशीच झाली आहे. नितीन सावंत यांना निवडणुकीच्या शेवटच्या दिवशी मतदारांनी नाराजी दाखवल्याचं चित्र आहे. सावंत यांना निष्ठावान शिवसैनिकांची 40,000 मतं मिळतील असा अंदाज पुढे येतोय. बाकी उमेदवारांच्या मध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळणार आहे.
कर्जत तालुक्यात ग्रामीण भागात धनुष्यबाण आणि ऑटो रिक्षा बरोबरीनं चालली आहे. शहरात मात्र धनुष्यबाण आणि मशाल चालली म्हणून चर्चा होती. मात्र तेथेही काही भागात मशालऐवजी ऑटो रिक्षाला काहींनी पसंती दिली. महायुतीचे उमेदवार हे येथील विद्यमान आमदार राहिल्यानं साहजिकच त्यांचं मतदारसंघात वजन अधिक आहे. मात्र शिवसेना विभागली गेली त्याचा फटका आमदार महेंद्र थोरवे यांना आहेच. राष्ट्रवादी फुटली असली तरी त्याचा फारसा फरक पडला नव्हता, कारण राष्ट्रवादी एकसंघ घारे यांच्यासोबत दिसली. मात्र घारे यांना अपक्ष उमेदवार म्हणून काहीसा फटका बसणार हेही विसरून चालणार नाही. कर्जत विधानसभा मतदारसंघात वाढलेला मतांचा टक्का हा कुणाच्या पारड्यात जाऊन पडणार यावर तो उमेदवार निवडून येणार असं बोललं जातं. मशालीची फुटलेली मतं ही देखील कुणाला पडतात हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. दरम्यान शेवटच्या घडीला शेकाप आणि मनसे आणि भाजप हे कुणासोबत असतील हे महत्वाचं नसून त्यांची कार्यकर्त्यांची मतं कुणाला पडतील यावर देखील गणितं जुळणार असल्यानं कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचा पुढील आमदार कोण म्हणून पाहणं महत्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.